नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आठवा वेतन आयोग समितीची स्थापना लवकरच. कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ 1 जानेवारी 2026 पासूनच मिळणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्याबाबत आत्ताच्या घडीची एक मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. सदर प्राप्त माहितीनुसार आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2026 पासून सुधारित वेतन श्रेणीनुसार लाभ देण्याच्या अनुषंगाने आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. केंद्र सरकारचे दरवर्षी माहे फरवरी महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन होते. येत्या फरवरी 2025मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याबाबत आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती सूत्राकडून प्राप्त झालेली असून सरकारवर दबाव वाढत असल्याने आता नवीन वेतन आयोगाची रचनाबाबत अर्थसंकल्पात तरतूद केली जाणार आहे. 1 जानेवारी 2026 पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने वेतन समितीची स्थापना करण्यात येणार आहे. यामध्ये वित्त मंत्रालयाचे सचिव हे आता प्रमुख असणार आहे. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग लागू केल्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन वेतन श्रेणी फिटमेंट फॅक्टरचा अभ्यास करून 2 वर्षाच्या अवधीनंतर म्हणजेच दिनांक 1/1/2026 पासूनच नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे.